सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांना तुमची किंमत नाही त्यांचा विचार करून तुम्ही तुमचं आयुष्य वाया घालू नका. ज्यांना तुमच्या मेहनतीचं काहीच मोल नाही त्यांच्याकडे पाहून निराश होण्यात काहीच अर्थ नाही. आपण कितीही काम चांगलं केलं तरी काही लोकांना ते कधीच त्याची जाणीव होणार नाही. तुम्ही कितीही प्रामाणिकपणे प्रयत्न केले तरी काही जण तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. पण प्रश्न असा आहे, आपण त्यांच्यासाठी काम करतो का? नाही ना. मग त्यांच्यासाठी स्वतःला त्रास का द्यायचा? लोकांच्या टाळ्यांनी यश मोजता येत नाही, तर स्वतःच्या समाधानी ते ठरतं. आज तुम्ही काय करत आहात यावर लोक हसतील, पण उद्या तुम्ही काय व्हाल ते पाहून लोक थक्क होतील. आयुष्यात अपयशी तो माणूस नाही जो प्रयत्न करून अपयशी ठरतो, तर खरा अपयशी तो आहे ज्याच्यात करण्याची क्षमता आहे पण तो प्रयत्नच करत नाही. खूप लोक रोज स्वतःच्या कामाला बहाणे शोधतात. वेळ नाही, परिस्थिती नाही, लोक साथ देत नाहीत. पण खरी गोष्ट अशी आहे की लोकांच्या अपेक्षांच्या कैदेत अडकून त्यांनी स्वतःचं आयुष्य थांबवलेलं असतं. लक्षात ठेवा, बहाणे तुमची अडचण बनू शकतात, पण ती अडचण कधीच तुमचं सुख बनत नाही. तुमच्या हातात आहे तुमचा रस्ता निवडणं. नवीन सुरुवात करण्यासाठी कधीच उशीर होत नाही. आयुष्य म्हणजे काय तर सतत चालणारा प्रवास. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे. जर काल तुम्ही अडखळलात, हरलात, तर आज तुम्हाला पुन्हा उठण्याची, पुन्हा धावण्याची संधी आहे. जितका वेळ तुम्ही श्वास घेताय तितका वेळ तुमच्या हातात आहे. काही लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, काही जण लोक तुम्हाला लेखतील, पण लक्षात ठेवा, त्यांच्या शब्दांनी तुम्ही थांबलात तर त्यांचं म्हणणं खरं ठरेल. आणि जर त्यांच्या नकारात्मक बोलण्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही तुमचं काम करत चालत राहिलात तर एक दिवस तुमचं यश त्यांनाच उत्तर देईल. आयुष्यात मोठं होण्यासाठी लोकांच्या मान्यतेची गरज नसते, तर स्वतःच्या डिटर्मिनेशनची गरज असते. सिंह जंगलाचा राजा आहे, कारण बाकीचे प्राणी त्याला राजा मानतात म्हणून नाही, तर त्याच्यात ती हिंमत आहे म्हणून. तसंच तुम्हीही लोक तुम्हाला मान्यता देतील म्हणून मोठं होणार नाही, तर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल म्हणून मोठं होणार आहात. कधी कधी आपण असं समजतो, माझं काही होणार नाही, आता उशीर झाला आहे. पण लक्षात ठेवा, यशासाठी योग्य वेळ नसते, तर यशासाठी योग्य माइंडसेट असतो. ज्याच्यात जिद्द आहे त्याच्याकडे प्रत्येक क्षण योग्य आहे. एक छोटी गोष्ट सांगतो, एखाद्या शेतकऱ्याला जर कधी पेरणी चुकली तर तो पुढच्या हंगामाची वाट पाहतो. तो हार मानत नाही, कारण त्याला ठाऊक असतं, आज नाही तर उद्या माझ्या मेहनतीचं फळ नक्की मिळणार. तसंच तुमचं आहे, तुम्ही केलेली मेहनत वाया जात नाही, ते योग्य वेळी फळ देते. म्हणूनच मित्रांनो, लोक काही बोलू द्या, फक्त तुम्ही तुमचं काम करत राहा. तुमच्या आयुष्याचं ध्येय ठरवा, दररोज एक छोटं पाऊल टाका, कारण प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाच्या जवळ घेऊन जाणार आहे. लक्षात ठेवा, ज्यांना तुमची व्हॅल्यू नाही त्यांचा विचार सोडून द्या. तुम्ही एवढं मोठं बना की एक दिवस तेच लोक तुमच्या मागे यायला भाग पडले जातील. ते गप्प होतील आणि तुमचं यशच त्यांना उत्तर देईल. म्हणूनच मित्रांनो, खचून जाऊ नका, हार मानू नका. प्रत्येक दिवस एक संधी आहे, ती पकडा, कामाला लागा आणि तुमचं स्वप्न स्वतः पूर्ण करा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.